नमस्कार, मी स्वराली स्वराज किचन रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तीळ आणि गुळाची वडी. चला तर मग पटकन सुरू करूया रेसिपीला. तिळाच्या वड्या करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एक काम करायचंय, ते म्हणजे आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये अर्धा किलो तीळ घेतलेले आहे. हे पांढरे तीळ आहे. इथे आपण जे या सीझनमध्ये मिळतात ते गावरान तीळ वापरू शकतो. गावरान तिळाची चव खूप छान असते. मला ते नाही मिळाले म्हणून मी ते पांढरे तीळ घेतलेले आहे. हे तीळ आपल्याला मंद आचेवर भाजायचे. तीळ भाजले की त्यांचा हलका रंग बदलतो, ते चांगले फुलतात, तसंच तीळ चटचट उडायला लागतात. तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता आपण गुळाचा पाक करायला घेऊया. पाक करण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घ्यायचंय, त्यामध्ये गूळ घालायचंय. इथे मी समप्रमाणात गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो गूळ. आपण सपोज तीळ वाटीने मोजून घेतले असेल तर आपल्याला गूळ सुद्धा त्याच वाटीने मोजून घ्यायचंय. गूळ आपल्याला बारीक चिरायचा आहे जेणेकरून तो पटकन विरघळला जाईल. गुळाचा पाक दोन ते तीन मिनिटं शिजल्यावर एका प्लेटमध्ये आपल्याला पाणी घ्यायचंय आणि त्या पाण्यामध्ये पाकाचे दोन ते तीन थेंब घालायचे. थोडंसं थंड झाल्यावर आपल्याला बोटाने त्याचा एक गोळा बनवून पाहायचा आहे. सपोज कडक गोळा झाला असेल तर आपला गुळाचा पाक बरोबर आहे, परंतु आपण इथे पाहू शकता गुळाच्या पाकाचा प्रॉपर गोळा झाला नाहीये, परंतु ते सॉफ्ट जेली टाईप झालेला आहे. म्हणून आपल्याला हा पाक अजून तीन ते चार मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं पाक शिजवल्यानंतर परत एकदा पाण्यामध्ये थोडेसे गुळाच्या पाकाचे थेंब घालून पाहूया. आपण इथे पाहू शकता गुळाचा रंग सुद्धा थोडाफार बदललेला आहे. आता मिश्रण जसं थंड झालं की आपण इथे पाहू शकता याचा परफेक्ट गोळा झालेला आहे. हाताला अजिबात चिकटत नाहीये. गोळा पाण्यामध्ये टाकला की आपल्याला आवाज पण येतोय, म्हणजे हा पाक बरोबर झालेला आहे. भाजलेले सगळे तीळ आता आपल्याला गुळामध्ये घालून व्यवस्थित एकजीव करायचंय. पटापट आपल्याला हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. प्रत्येक तिळाला गूळ लागला पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. या मिश्रणाचा परफेक्ट एक गोळा झाला म्हणजे कढईपासून हे मिश्रण वेगळं व्हायला लागलं आणि तीळ आणि गुळाचा एक गोळा झाला म्हणजे आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि वड्या थापायला घ्यायचे. वड्या थापण्यासाठी मी ते एका पोळपाटाला तूप लावून घेतलं, त्याच्यावर बटर पेपर लावलंय आणि त्याच्यावर परत तूप लावलंय. आपण इथे स्टीलच्या ताटाला तूप लावून त्याच्यावर वड्या थापू शकता किंवा आपण इथे ॲल्युमिनियमचा जो स्क्वेअर शेपमध्ये कंटेनर येतो, केक टीन येतो, त्याचा सुद्धा आपण इथे वापर करू शकता. पोळपाटावर कॅमेरा सेट करेपर्यंत कढई थोडा जास्त वेळ गॅसवर राहिली म्हणजेच इंडक्शनवर राहिली म्हणून थोडंसं खालची बाजू जळली गेली. आपण मात्र ही मिस्टेक करू नका. गॅस बंद केला की पटकन वड्या थापायला घ्या.
वड्या सगळीकडे युनिफॉर्म होण्यासाठी मी लाटण्याने थोड्याशा लाटून घेते, म्हणजे त्या स्मूथ पण होतील आणि एकसारख्या सगळीकडे पसरतील. गरम असतानाच आपल्याला या वड्या कट करून घ्यायच्या असतात. एकदा घट्ट झाल्या म्हणजेच एकदा थंड झाल्या की वड्या खूप घट्ट होतात आणि कापल्या जात नाही, म्हणून मी इथे गरम असतानाच कट करून घेते. मी इथे स्क्वेअर शेपमध्ये कट करते. आपण आपल्या आवडीच्या शेपनुसार वड्या कट करून घ्या. इथे आपण वड्या करून घेतलेल्या आहे. या वड्या आपल्याला कम्प्लिटली थंड करून घ्यायच्या आहेत, म्हणजे गार करून घ्यायचे आणि नंतर हे गार झाल्यावर आपल्याला वड्या सेपरेट करून घ्यायच्या. हे खूप इझिली सेपरेट होतात. या वड्या खूप चिवट, कडक वगैरे अजिबात होत नाही, चांगल्या खुसखुशीत होतात आणि खूप दिवस टिकतात. तेव्हा या पद्धतीने तिळाच्या वड्या नक्की बनवून पहा. आवडल्या असल्यास कमेंट करून कळवा. तसंच Swara's Kitchen recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.